आज आपण अक्षय तृतीयानिमित्त खास अशी आंब्याच्या रसातली खीर बनवलेली आहे. साधी सोपी पण एक वेगळ्या टाईपची रेसिपी, नक्की ट्राय करून बघा. अगदी पटकन बनते, ऐन वेळेला बनवता येते. चला तर आपण बनवून बघूया. मी 1 लिटर दूध घेतलं आहे. घट्ट साईसकट दूध घ्या, म्हणजे खीर छान घट्टसर होते. आता मी अर्धी वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यात विलायची टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि ते खीरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे तांदूळ, म्हणजे छान घट्टसर अशी खीर तयार होईल. याला सतत ढवळत राहा, म्हणजे खाली चिटकणार नाही. बारीक गॅसवरती एकसारखं ढवळत राहिल्याने पटकन शिजेल आणि खालीही चिटकणार नाही. हे पहा, 5 ते 7 मिनिटानंतर दूध बऱ्यापैकी आटलं आहे आणि घट्टसर झालं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये साखर टाकू शकता. आत्ताही म्हणजे खीर तयार होईल, पण आपल्याला हे दूध असंच थंड करून घ्यायचं आहे, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 आंबे घेतलेत. आंबे तुम्ही तुमच्या साईजनुसार घ्या. जर छोटे असतील तर तुम्हाला 3 लागतील, मोठे असतील तर 2 बस होतील. स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आणि याच्यामध्येच आता आपल्याला 1 वाटीभर साखर टाकून घ्यायची आहे, कारण आपण साखर खिरीमध्ये वापरली नाही. आता हे दूध खीर आपली पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आमरस मिक्स करा आणि जेवढं तुम्हाला खाण्यासाठी आवश्यक आहे तेवढंच मिक्स करा, कारण पूर्ण मिक्स करून 1 ते 2 दिवस नका वापरू. जेवढं तुम्हाला खायचं आहे त्याचप्रमाणे मिक्स करून पटकन संपवून टाका. ही झटपट टेस्टी अशी खीर तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.